नमस्कार मंडळी, मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज त्यानिमित्तानंच आपण वड्या बघणार आहोत. करायला खूप सोप्या आणि कमी वेळेत होणाऱ्या आहेत, तसेच छान खुसखुशीत होतात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, RutuRadha Recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. प्रथम एक वाटी तीळ मी भाजून घेणार आहे. साधारण एक मिनिट आपल्याला हे तीळ भाजायचे आहेत. तीळ तडतड असे वाजायला लागले की आपल्याला समजायचं तीळ भाजून झालेले आहे. चला, आपले तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. तसेच एक वाटी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे ते सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. दोन्हीसुद्धा आपल्याला असे रवाळ करायचे आहेत. आता दोन्हीची पूड एकत्र करून घेतली. आता हे सगळं मिळून 2 वाट्या झालं. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे बारीक चिरलेला, त्यात 2 चमचे पाणी घातलं. आता आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ते मीडियम फ्लेम वर ठेवायची. आता ह्यात मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता आपल्याला हा गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे आणि एकच उकळी येऊन द्यायची आहे. आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही आहे. बघा, ह्याला छान उकळी यायला लागलेली आहे. फक्त उकळी आली की अगदी 10 ते 20 सेकंद आपल्याला गरम करायचा आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा. इथे मी वापरताना गूळ एक साधा गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा वापरलेला नाही. आता मी कढई खाली उतरून घेतलेली आहे आणि त्यामध्ये तयार केलेलं कूट घालत आहे. आता हे कूट आपल्याला पूर्ण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं बघून बघूनच कूट घाला, पण एक वाटी गुळाला 2 वाट्या कूट बरोबर पुरते. मी बाजूला ठेवलेले कूटसुद्धा यामध्ये घालून घेते आणि पुन्हा एकदा मिश्रण छान एकजीव करून घेते. यात आता वेलची पूड घातलेली आहे 1 चमचा. मिश्रण आता छान एकजीव करून घेऊया. आता मी एका ताटाला तूप लावून घेतले आणि तयार मिश्रण या ताटामध्ये काढून घेत आहे. पहिला मी उलटण्यानं मिश्रण थोडं पसरवून घेत आहे. मिश्रण खूप गरम असतं. आता एखादं वाटी घ्यायची आणि हे छान थापून घ्यायचं आहे. आपल्याला जशा जाडसर वड्या हव्यात त्या अंदाजाने हे मिश्रण आपण थापून घेऊया. सगळीकडे एक समान असं हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वरती सुके खोबरे, किसलेले सुके खोबरे भुरभुरायचे आणि पुन्हा वाटीनं मिश्रण थापून घ्यायचं, म्हणजे खोबरे वडीला व्यवस्थित चिकटते. आता गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत.
आपल्याला हवा त्या आकारामध्ये लहान मोठ्या अशा ह्या वड्या गरम असतानाच कापून घ्यायच्या आणि गार झाल्या की त्या काढून घ्यायच्या. तयार आहेत आपल्या तिळगुळाच्या वड्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर आम्हाला नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.